Madam, जो आज महाराष्ट्र राज्य पत्रकार संघातर्फे जो महिलांचा मान सन्मान झाला, त्यासाठी काय सांगाल तुम्ही?
आज क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांचं पूजन आपल्या भारतातून मोठ्या उत्साहात होत आहे आणि 8 मार्च हा जागतिक महिला दिन नुकताच 2 दिवसापूर्वी पार पडला. तो पूर्ण भारतात मोठ्या उत्साहात पार पडला आणि आज महाराष्ट्र पत्रकार संघ म्हणजे मी तर कार्यक्रम आणि माझ्या जीवनातील हा दुसरा पुरस्कार, एक राज्यस्तरीय पुरस्कार मी घेतलेला आणि आज हा पुरस्कार बघताना घेताना इथं कुठंही राजकीय काहीही नव्हतं. सर्व पत्रकार एकदम सरळ आणि साध्या भाषेत सांगायचं तर जमिनीवर राहून काम करणारे पत्रकार आज बघावयास मिळाले कार्यक्रमात. आणि ज्या पण महिला पुरस्कार्थी होत्या त्यामधील एकदम तळागाळातील म्हणजे गृहिणीपासून तर एक चांगल्या वरिष्ठ पदावर काम करणारी महिला इथं आज उपस्थित होती. एक आजींना पण पुरस्कार मिळाला, शेतीचा पुरस्कार मिळाला त्यांना आणि खूप असं समाधान वाटलं हे पुरस्कार बघताना का कोणी असं राजकीय नाही किंवा MLA MP नाही यांच्या घराला पुरस्कार नाही, सर्वसाधारण महिलांना पुरस्कार. हा महाराष्ट्र राज्य जे पत्रकार बंधू आहे त्यांना मी मनपूर्वक धन्यवाद देते आज आणि थांबते दोन शब्द बोलता.
मॅडम, तुम्हाला प्रश्न विचारतो आता. महिला दिनाच्या 8 दिवस चालेल आता महिला दिवस, पण आता कधीतरी कुठेतरी महिलावर अत्याचार होतात. आता तुम्ही 4 जणी आहात, कधीतरी महिलाही महिलाची दुश्मन बनते. म्हणजे या महिलेवर जर अत्याचार होत असेल तर तुम्ही निघून जाता, पण तशा महिलांना काय सांगाल? त्यांच्या समोर तो अत्याचार होतो, पण ती लेडी जर तिच्या सपोर्ट केला तिला तर तो अत्याचार थांबेल आणि तो समोरचा पण त्याच्यावर कारवाई होऊ शकते. पण काय तशा लेडीजला काय मेसेज द्याल तुम्ही?
आज जागतिक महिला दिनाचं औचित्य साधून महाराष्ट्र राज्य पत्रकार संघ मुंबईने हा नारी शक्ती सन्मान तथा संत कौस्तुभ पुरस्कार 2024चं आयोजन केलं. आणि या निमित्तानं जसं तुम्ही विचारताय की महिलाच महिलाची दुश्मन आहे, तर ही म्हण खरं तर आपल्याला बदलवायची आहे किंवा हा जो पायंडा पडलाय हा चुकीचा आहे हे दाखवत असताना नारी शक्ती नारी शक्तीचा सन्मान करेल तेव्हा खऱ्या अर्थानं नारीचा गौरव सुरू होत आहे. आणि मला असं वाटतं की आज तो बदल सुरू होत असताना आपल्याला दिसतोय. नारी शक्ती आपल्या घरातील आई असेल, आपल्या सासूबाई असतील, नणंद असतील, वहिनी असतील, या सगळ्यांमध्ये तो बदल आपण अनुभवतो. आणि आपल्याही घरातील महिलेनं बाहेर पडावं, सक्षम व्हावं आणि स्वतःची वेगळी ओळख निर्माण करत असताना जेंडर इक्वालिटी, स्त्री पुरुष समानता आणि त्यासाठी मिळणारं पाठबळ आपण अनुभवत आहोत.
आणि एखाद्या पुरुषाला पुरस्कार मिळतोय त्यापेक्षा जेव्हा एखाद्या महिलेला पुरस्कार मिळतोय तेव्हा नकळत टाळ्यांचा आवाज जास्त येतोय आणि असं जाणवतंय की खऱ्या अर्थानं माझ्या माता भगिनींना, महिला भगिनींना अगदी मनस्वी आनंद होतोय. बोललं जात नाही हे मात्र तितकंच खरं आहे. आज प्रत्येक महिला वेगवेगळ्या रूपानं हिंसेचा सामना करत आहे, अत्याचाराला सामोरं जात आहे. आणि म्हणून मी असं म्हणेल की सुनो, सोचो, समझो, चुप्पी तोडो और कहो हिंसा को नो. आम्हाला बोलता आलं पाहिजे, व्यक्त होता आलं पाहिजे. आणि जर आम्हाला व्यक्त होता आलं तर मग असा कुठलाच प्रश्न नाही ज्याचं उत्तर नाही. आणि हेच शोधत असताना महाराष्ट्र राज्य पत्रकार संघ मुंबईच्या वतीनं आज या विशेष नारी शक्ती सन्मानाला गौरविण्यात आलेलं आहे. सर्व पुरस्कारार्थींचं पुन्हा एकदा मनपूर्वक अभिनंदन.
मॅडम, ज्या महिलावर अत्याचार होतो, कधी त्याला छेडलं जातं, शिवीगाळ केली जाते, अश्लील मॅसेज केले जातात, त्या महिला निपुटपणे सहन करतात, त्या आवाज उठवत नाहीत. ते महिला गप्प राहते म्हणून दुसरी महिला त्याच गोष्टीचा शिकार बनते, तर तशा महिलांना काय सांगाल?
तशा महिलांना मी नक्कीच सांगेल की आपण हा अन्याय सहन नाही केला पाहिजे, कारण आपल्याला समाजाने दिलेले बरेचसे काही अधिकार आहे, त्याचा आपण वापर करून कुठेतरी ही हिंसा थांबली पाहिजे. आज एकीने जर हे सहन केलं आणि बाहेर जर नाही आणलं तर मग हा अत्याचार वाढतच चालतो. तर याला आळा घालण्यासाठी आपण आवाज उठवला पाहिजे, झालेल्या गुन्ह्याची नोंद केली पाहिजे आणि आपण हा समाजापुढे ठसा उमटून दिला पाहिजे की एका स्त्रीने जर अन्याय केला तर बाकीच्या स्त्रियांना देखील तो अन्याय सहन करावा लागतो. तेव्हा हा अन्याय नक्कीच आपण समाजापुढे आणून त्याचं समाजापुढे असं दाखवून दिलं पाहिजे की अन्यायाला वाचा फोडली गेली पाहिजे आणि स्त्रीवरचा होणारा अन्याय हा कुठेतरी नक्कीच थांबला पाहिजे.
सर, काय सांगाल, महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघाकडून जो महिलांचा मान सन्मान केला त्यासाठी काय सांगाल?
खरं म्हणजे लोकशाहीचा चौथा स्तंभ म्हणजे पत्रकारिता आणि पत्रकारितेच्या रूपाने समाज मनाचं प्रतिबिंब पत्रकारितेच्या माध्यमातून समाजापर्यंत जात असतं. आणि आज नारी शक्तीचा जो सन्मान आपण केलेला आहे, तर उद्याच्या भविष्यकाळात सक्षम नारी, सुसंस्कृत नारी तरच सुसंस्कृत समाज निर्माण होणार आहे. म्हणून महिलांची जबाबदारी ही छत्रपती शिवरायांच्या मातोश्रीपासून जिजाऊ आई साहेबांपासून पुढे जाते. म्हणून मला असं वाटतं आजचा जो सन्मान सोहळा आहे तो या ठिकाणी जो झालेला आहे तो निश्चितपणे एक कौतुकास्पद असा आहे.
नाही, जे आरोटे साहेब जे पत्रकारांसाठी जे काम करतात, एक त्यांचा मुखिया म्हणून किंवा संपादक म्हणून, असं दुसरीकडे बघायला मिळत नाही, तर त्या लोकांना काय संदेश द्याल? कारण पत्रकारिता जो पत्रकार काम करतोय तर आपल्या संपादकावर विश्वास ठेवून तो पुढचे कामं करतोय, पण त्याला कुठेतरी सपोर्ट भेटत नाही, तर तशा लोकांना काय मेसेज द्याल?
कारण आजच्या या सोहळ्याचं मुख्य वैशिष्ट्य आहे जे पत्रकार बांधव दिवस रात्र समाज मनाचं प्रतिबिंब टिपत असतात, त्यांच्या कुटुंबियांना मात्र दूर राहावं लागतं. आणि आज त्याच कुटुंबातील माता आणि भगिनीचा सन्मान या ठिकाणी दिला तर तो मला वाटतं विश्वास या नावाने तो सार्थकी लागत आहे. आणि ज्या विश्वासाने ते आपल्या सर्व टीमला घेऊन राज्यभर हे उपक्रम करतात आणि समाजातील वेगवेगळ्या क्षेत्रातील नारींना शोधून त्यांना सन्मानित करतात, मला वाटतं हे एक त्यांचं व्हिजन आहे, संघटन कौशल्य आहे आणि विश्वासार्हता पण आहे.
महाराज, राज्य मराठी पत्रकार संघाच्या वतीनं आज शिर्डी साईबाबांच्या महाद्वारामध्ये या ठिकाणी राज्यातील अनेक महिलांचा गौरव या ठिकाणी केला जातोय.
कॅमेरा थोडा ओ साहेब, कॅमेरा मागे घ्या जरा.
तर या ठिकाणी आज सावित्रीबाईंची जयंतीसुद्धा आहे आणि या पुण्यपर्वावरती आज या ठिकाणी महिलांचा सन्मान होतोय. आपण काय संदेश द्याल सर्वांना?
सावित्रीबाईंनी जे मुलींना शिक्षणाकरता जो मार्ग प्रशस्त केला आणि महिला शिक्षित झाली पाहिजे याकरता जी सुरुवात केली, त्यामुळं आज सावित्रीबाईंच्या या जयंतीच्या निमित्ताने महिलांचा जो गौरव केला जातो हा अतिशय स्तुत्य आहे. कारण आजच्या काळामध्ये जर आपण पाहिलं तर कुठल्याही क्षेत्रामध्ये महिला ही मागे नाही आहे. शैक्षणिक क्षेत्रामध्ये जर पाहिलं तर मुलांपेक्षाही मुली पुढे आहेत आणि व्यवसायामध्ये सुद्धा महिला या पुढे गेलेल्या आहेत. व्यापारामध्ये असेल, नोकरीमध्ये असेल, प्रत्येक क्षेत्रामध्ये महिला या पुढे आहेत आणि म्हणून या ठिकाणी त्यांचाही तो सन्मान झाला पाहिजे, त्या तुलनेत सन्मान झाला पाहिजे. म्हणून जो आपण पत्रकार संघाने आणि जो निर्णय घेतलेला आहे अतिशय महत्त्वाचा निर्णय आहे. कारण ज्यांना आपण पुरस्कार देतो, पुरस्कार दिल्याच्या नंतर त्या व्यक्तीमध्ये एक उत्साह निर्माण होतो आणि तो उत्साह निर्माण झाल्याच्या नंतर आणखी काही कार्य करण्याची एक मानसिकता त्यांची निर्माण होते. आणि अशाच प्रकारचे पुरस्कार वेळोवेळी घडत राहावेत आणि असं घडत राहिलं म्हणजे आणि इतरही काही ज्या महिला ते पुढे येतील आणि त्यांना आणि चांगल्या प्रकारची प्रेरणा मिळेल आणि देशाला पुढे नेण्याकरता महिला हा वर्ग अतिशय महत्त्वाचा आहे.
महाराज, तुम्ही आता बघितलं असेल, आता नवीन पिढी व्यसनाधीन चालली आणि वेगळ्या वळणावर चालली, आई वडिलाकडे लक्ष नसतं आणि तुमच्या संप्रदायाच्या वाणीतून आणि तुमच्या साधू संतांच्या वाणीतून त्यांना काय मेसेज द्याल?
आम्ही नेहमीच या विषयावर चर्चा करीत असतो. 2016मध्ये आपल्या सप्ताहाचा काला होता 15 ऑगस्टच्या दिवशी आणि त्या दिवशी आम्ही 1.5 लाख तरुणांना त्या ठिकाणी व्यसनमुक्तीची शपथ दिली होती. आपलं गिनीज बुकमध्ये नोंद झाली होती 2016च्या सप्ताहामध्ये की एकाच वेळेला 1.5 लाख तरुणांना व्यसनमुक्ती शपथ दिली गेली. तर अशा प्रकारचं कार्य या अध्यात्माच्या माध्यमातून आमचं चालूच असतं. अनेक मुलंही आपण व्यसनाधीन केले, अनेक मुलं, कारण मुलं आज मोबाईलच्या एवढ्या अधीन झालेले आहेत. आम्ही तर मुलांना सांगतो की कमीत कमी आठवड्यातून एक दिवस तुम्ही असा निवडा की त्या दिवशी मोबाईल हातच लावू नका, कमीत कमी त्या दिवशी तरी शांती मिळेल. आणि अशा प्रकारे मार्गदर्शन आम्ही आमच्या पद्धतीने करीत असतो.
पत्रकार संघाचे प्रदेश सचिव म्हणून आपण गेली अनेक वर्ष कार्यरत आहात आणि सर्व काम करत असताना आज शिर्डीसारख्या पवित्र ठिकाणी महिलांचा सन्मान आपण राज्य मराठी पत्रकार संघाच्या वतीने केला आहे. पण या आजच्या कार्यक्रमाचं विशेष वैशिष्ट्य असं आहे की आपण आत्तापर्यंत पत्रकारांचा सन्मान केला आहे, पण पहिल्यांदा असं घडतंय की पत्रकारांच्या पत्नींचा सन्मान करणारा राज्य मराठी पत्रकार संघ हा पहिला संघ आहे. काय सांगाल आपण?
थोडं पाठीमागं.
खरं तर गेल्या 20-25 वर्षापासून राज्य पत्रकार संघाच्या माध्यमातून काम करत असताना मग आपण पहिला हे वारकरी संप्रदाय, या वारकरी संप्रदायाची जोड ही माझ्यासारख्याला असल्यामुळं मी महाराष्ट्रातील 36 जिल्ह्यांमध्ये ज्यावेळेस संघटनेचं काम करत असताना आपल्याला वारकरी संप्रदायाच्या माध्यमातून कसं पुढं जाता येईल यामध्ये मी या अगोदर देखील रामदेव बाबा असेल, आर्ट ऑफ लिव्हिंगचे श्री रविशंकरजी असेल, महाराष्ट्रातील असे कोणते संत नाही त्या संतांना पहिलं आपण या राज्य पत्रकार संघाच्या माध्यमातून त्यांचा सन्मान तर केलाच असेल, पण ज्या ज्या ठिकाणी आपल्याला संत वाङ्मयाचं लिखाण असेल ते कसं करता येईल या दृष्टीने आम्ही प्राधान्य दिलेलंच आहे. राज्य मराठी पत्रकार संघाच्या माध्यमातून आपण आजच कार्यक्रम करतो असं नाही, गेल्या 20-25 वर्षापासून ज्या क्षेत्रामध्ये दुर्लक्षित घटक आहे त्या दुर्लक्षित घटकाला त्यांचा पाठीवर शाबासकीचं देण्याचं काम आपण राज्य पत्रकार संघाच्या माध्यमातून केलंय.